karjat चे आमदार महेंद्र थोरवे हे सवंग प्रसिद्धीसाठी राष्ट्रवादीचे नेते तथा खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करतात. वास्तवात karjat पोलिसांच्या स्टेशन डायरी पाहिल्या की karjatमधील वाल्मिक कराडसारखं काम आमदार करत असल्याची टीका सुधाकर घारे यांनी केली आहे. पोलीस अधिकारी यांनी दबाव टाकल्याच्या नोंद आपल्याकडे उपलब्ध असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मंगळवारी सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी आमदार थोरवे यांच्यावर चांगलीच टीका केली आहे. एका सभेत नॅपकिन हातात उडवला तर त्यांना पळताभुई थोडी झाली आहे. तटकरे हे देशाचे नेते आहेत, त्यांच्यावर टीका केल्यानंतर आपल्याला प्रसिद्धी मिळते हे महेंद्र थोरवे यांना चांगलंच कळलंय. त्यामुळे सतत ते तटकरेंवर तोंडसुख घेत असतात असं घारे म्हटलेत. 2019 मध्ये भरत गोगावले नव्हते तरी देखील सुनील तटकरे खासदार झाले होते. त्यामुळे mahadमध्ये खासदारकीच्या निवडणुकीत तटकरे यांना किती मतं आणि गोगावले यांना स्वतःला किती मतं मिळाली हे पाहायला गेलं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी हे समजून येतील. सुनील तटकरे यांनी महायुतीचे नियम पाळले नसते आज तटकरे यांच्यावर टीका करणारे आमदार थोरवे हे आमदारच झाले नसते अशी टिप्पणीही घारे यांनी केली आहे. बीडमध्ये वाल्मिक कराड ज्या प्रकारे चालले होते तसंच karjatमध्ये हे करत आहेत. तालुक्यात कोण वाल्मिक आहे हे आता समजून येऊ लागलंय. त्यांच्या कारनाम्यांनी स्टेशन डायरी भरलेली आहे असा गंभीर आरोप सुधाकर घारे यांनी केलाय. आमदार थोरवे पती पत्नीच्या नावे असलेले पॅरामाउंट रिसॉर्ट हे वन जमिनीवर आहेत, तर आमदारांचे भाऊ मनोहर थोरवे यांचे सुंदर रिसॉर्ट हे गुरचरण जमिनीवर वसलेलं आहे. इतकंच नव्हे तर आमदारांच्या घरासमोरील तलावावर शासनाचा खर्च झाला असल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरडप्रवण क्षेत्र म्हणून तालुक्यातील सांगवी या गावांसाठी संरक्षण भिंत बांधण्यासाठी 27 कोटी रुपये आम्ही सुनील तटकरे, अदिती तटकरे यांच्या माध्यमातून निधी मंजूर करून आणला. मात्र तो निधी मंजूर झाला आणि आमदारांनी तक्रार अर्ज करून तो निधी अन्य गावाकडे वळवावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे पावसात दरडग्रस्त सांगवी गावावर दरड कोसळली तर त्या सर्वस्वी महेंद्र थोरवे हेच जबाबदार असतील असं सुधाकर घारे यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ धुळे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, आवेश जुवारी, माजी सभापती धोंडू राणे, मंगल ऐनकर तसंच सुरेखा खेडेकर, पूजा सुर्वे आदी प्रमुख उपस्थित होते.
आपल्या सर्वांना माहिती आहे, 1 तारखेला झालेल्या भरत गोगावलेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी जो मेळावा घेतला होता त्या मेळाव्यामध्ये भरत गोगावले म्हणतात असं तुम्ही बोलताय का मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठल्याही एकाही मावळ्याने आजपर्यंत फितुरी केली नव्हती आणि फितुरी करून छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला नव्हता. परंतु भरत गोगावले साहेबांनी कशा पद्धतीने सत्तेमध्ये जाण्यासाठी काय केलं होतं आता मी बोलण्यापेक्षा आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेलं आहे. हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. याची नोंद आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, महेंद्र थोरवेंचं दुकान तटकरे साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय चालत नाही आणि महेंद्र थोरवेंना तुमच्या मीडियासमोर प्रकाश झोतात येण्यासाठी त्यांचं खूप प्रयत्न चालू असतात. त्यांनी तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये असं कुठलं विशेष काम केलं नाही का ते मला तुम्ही सांगा. या 6 वर्षामध्ये महेंद्र थोरवेंनी चांगलं काम केलंय आणि त्यांची वाहवा करण्यासाठी एखादं त्यांना टीव्ही चॅनलवाल्यांनी झलकवलंय, परंतु तटकरे साहेबांच्यावर टीका केल्यानंतर त्याला टीव्ही चॅनलवाल्यांनी कायम झलकवलेलं आहे आणि त्यांचा नेहमी तो प्रयत्न असतो. महेंद्र थोरवेंचं काम हेच असतं, पण महेंद्र थोरवेंना हे माहिती नाही का जेव्हा आपण सूर्यावर थुंकतो तेव्हा ती थुंकी आपल्या तोंडावर पडते, हे महेंद्र थोरवेने विसरून चालणार नाही. स्टेशन डायरीमध्ये तिथले karjat तालुक्यामधील जे PI असतील त्या PIने त्यामध्ये अशा नोंदी केल्यात का सरकारी कामामध्ये ह्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे आमच्यावर दबाव आणतात आणि आम्हाला सरकारी काम करण्यासाठी अडथळा आणतात. त्याच्यावर परत तिथले DYSP असतील, DYSP सुद्धा तशीच नोंद केलेली आहे का सरकारी कामामध्ये अडथळे आणून आम्हाला काम करण्यामध्ये इथले आमदार आमच्यावर दबाव आणतात, तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, अशी माझी मागणी आहे.
तुम्ही त्या संदर्भात लेखी अर्ज
लेखी अर्ज दिलेला आहे. मी निवडणूक पिटिशन दाखल केलेले आहे. माझा न्यायालयावर विश्वास आहे आणि लवकरात लवकर त्याचा निकाल लागेल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. पुढच्या काळामध्ये महेंद्र थोरवेंना मी आजच सांगतो का आपण जे आज आमदार आहेत, जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागला नाही तोपर्यंत ते खऱ्या अर्थाने न्यायालयाच्या म्हणण्यानुसार ते त्यांची आमदारकी अजून त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. म्हणून मला एक न्यायालयावर विश्वास असल्यामुळं मला एक आपल्याला सांगायचं आहे का लवकर लवकर निकाल लागेल, निकाल आमच्या पक्षाच्या बाबतीत पॉझिटिव्ह असेल. तुम्हाला दाखवलं कर्जतमधले झालेले हल्ले असतील, नेरळमध्ये झालेला हल्ला असेल, त्यामध्ये झालेल्या विविध केसेस असतील, पोलिसांच्यावर असणारे दबाव असतील, MIDCवर असलेले दबाव असतील, हे सगळं तुम्हाला मी दाखवलं. लेखी तुम्हाला माझ्याकडे सर्व तुम्हाला प्रिंट देतो. म्हणजे कर्जतमध्ये जो आज अन्याय चाललाय, गोरगरिबांना न्याय मिळत नाही, त्याला कारणीभूतच महेंद्र थोरवे आहेत. मी आपल्याला वारंवार सांगतोय, कर्जतमध्ये की दहशतीला कारणीभूत आहे तो महेंद्र थोरवे आहे आणि कर्जतमधले karjat खालापूर रायगडमधला खरा वाल्मिक कराड हा महेंद्र थोरवे आहे. मी प्रशासनाला आणि गृह खात्याला एक विनंती करणार आहे का महेंद्र थोरवेची सखोल चौकशी करावी, पोलिसांचं जे गोपनीय एंट्री आहेत या एंट्र्यांची चौकशी करावी. महेंद्र थोरवेंचा पोलिसांच्या असलेला दबाव आणि इथल्या जनतेवर असलेला दबाव, इथली karjat खालापूरची जनता ही भयभीत झालेली जनता आहे, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महेंद्र थोरवे आहे. आणि मी आपल्याला वारंवार सांगतो का महेंद्र थोरवे हा karjat खालापूरचा नव्हे तर पूर्ण raigad जिल्ह्याचा वाल्मिक कराड आहे. याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल,